नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, दिव्यांग बांधवांसाठी महत्वाची बातमी आलेली आहे आणि ई-रिक्षा बाबत महत्वाचा अपडेट आलेला आहे. तर नेमकी बातमी काय आहे तर जाणून घेऊया सविस्तर. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती बातमी. तर बघा मित्रांनो, आपण एका वेबसाईटवर आलेलो आहे आणि त्या वेबसाईटचे नाव आहे register.mshfdc.co.in. या वेबसाईटवर आपण आलेलो आहे. ही महाराष्ट्र शासनाची अधिकृत वेबसाईट आहे, ज्याच्यामध्ये दिव्यांग बांधवांची ई व्हेकल असेल, ई कार्ड असेल, ई-रिक्षा यासारख्या योजना राबवल्या जातात आणि या अंतर्गत आपल्याला आपल्या फॉर्मचं स्टेटस काय आहे तर ते सुद्धा कळू शकते. मागे 2 महिन्यापूर्वी बघा, अनेक दिव्यांग बांधवांनी ई-रिक्षा योजनेसाठी फॉर्म भरलेला होता आणि त्यानुसार आता आपल्या फॉर्मचं स्टेटस कसं चेक करायचं आहे की 2 महिने होऊन गेले, आम्ही अर्ज पण भरलेला आहे, तरी पण अजूनपर्यंत या योजनेचं काहीच आलेलं नाही. तर अशा प्रकारची माहिती अनेक दिव्यांग बांधव विचारत होते. त्या दृष्टीनं आता मित्रांनो, आपल्याला आपला जे काही फॉर्म आहे तर त्याचं स्टेटस सहजपणे चेक करता येईल. फॉर्म कुठपर्यंत आहे, त्यानंतर पुढे काय झालेलं आहे, तर त्याचं सगळं ट्रॅकिंग आपल्याला या वेबसाईटद्वारे करता येईल. त्यामुळे या वेबसाईटची जी काही लिंक आहे ते या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. त्याला फक्त क्लिक करा म्हणजे आपल्याला या वेबसाईटवर येता येईल. या वेबसाईटवर आल्यानंतर आता आपल्या अर्जाची सद्यस्थिती काय आहे तर ते आपण बघूया. तर यासाठी आपल्याला थोडं खाली जायचं आहे. खाली गेल्यानंतर बघा, या ठिकाणी पोर्टलवर सांगण्यात आलेलं आहे self employment to divyang through various business on environmentally friendly e vehicle e card. E रिक्षाच्या माध्यमातून, ई व्हेकलच्या माध्यमातून दिव्यांग बांधवांना वेगवेगळे बिझनेस करता येईल. तर अशा प्रकारची जी काही योजनेचे फॉर्म भरणे शासनाने भरून घेतले होते, तर त्या संदर्भातील आता आपल्याला काय करायचं आहे, रजिस्ट्रेशन तर बंद झालेलं आहे, परंतु आता आपल्याला आपल्या फॉर्मचं ट्रॅकिंग करता येईल, म्हणजे फॉर्म कुठपर्यंत आहे, सध्या स्थिती काय आहे, तर याची माहिती आपल्याला घेता येईल. तर मित्रांनो, आता यासाठी काय करायचं आहे, तर या ठिकाणी हे जे ट्रॅक ऍप्लिकेशन आहे तर या ऑप्शनला आपल्याला क्लिक करायचं आहे. तर त्याला आपण क्लिक करूया. त्याला क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला दिसून येईल की आपल्या फॉर्मची सद्यस्थिती काय आहे, तर त्याची सगळी माहिती या ठिकाणी दिसून येईल. बघा, खाली माहिती देत असताना या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे की जर पेंडिंग असेल तर अप्लिकेशन व्हेरिफिकेशन पेंडिंग आहे आणि रिजेक्ट झाला असेल तर ते सुद्धा या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. अप्रूव्ह मान्य झालेला असेल तर ते पण सांगण्यात आलेलं आहे. Waiting, application approve but waiting, मंजूर तर झालेला आहे पण वेटिंगवर आहे. आणि नेक्स्ट स्लॉट म्हणजे we will consider your application for next year, आम्ही तुमचं जे काही अर्ज आहे तर तो पुढच्या वर्षासाठी ग्राह्य धरू. तर अशा प्रकारचे जे काही स्टेटस मध्ये हे शब्द जर असतील तर त्याचा अर्थ या ठिकाणी देण्यात आलेला आहे. तर आता बघूया आपल्याला नेमकं काय करायचं आहे. तर इथेच तर या ठिकाणी आपल्याला बघा हा जो काही ट्रॅक अप्लिकेशन फॉर्म आहे तर या ठिकाणी आपल्याला थोडी माहिती भरावी लागेल. तर माहिती भरण्यासाठी मित्रांनो या ठिकाणी अप्लिकेशन नंबर म्हणजे तुम्ही जो अर्ज केलेला होता, ऑनलाईन अर्ज असेल तुमच्याकडे आणि त्याची प्रिंट जर असेल आपल्याकडे तर ते सोपं होऊन जाईल. किंवा ज्यांच्याकडे जर यापैकी कोणताही अर्जाचा नंबर नसेल तर जर तो आपल्याकडे नसेल तर या ठिकाणी सांगितलेला आहे फाइंड अप्लिकेशन नंबर, आपला अर्ज नंबर कसा शोधायचा आहे. तर आपला अर्ज नंबर ज्यांच्याकडे जर नसेल तर त्यांना कसा शोधायचा आहे ते बघूया आपण. तर यासाठी फाइंड अप्लिकेशन नंबर हे जे ऑप्शन आहे याला क्लिक करूया आपण. याला क्लिक केल्यानंतर बघा या ठिकाणी काही माहिती आपल्याला भरावी लागेल. यामध्ये मोबाईल नंबर टाकावा लागेल आपल्याला, त्यानंतर UDID number टाकावा लागेल, त्यानंतर आधार नंबर टाकावा लागेल. UDID number हा दिव्यांग बांधवाकडे असतो. त्यानंतर आधार नंबर आणि या ठिकाणी ईमेल टाकायचा आहे. हे झाल्यानंतर या ठिकाणी हे सबमिटचा ऑप्शन आहे तर याला क्लिक करायचं आहे. याला क्लिक केल्यानंतर आपल्याला आपला जो काही अप्लिकेशन नंबर आहे तर तो अप्लिकेशन नंबर मिळून जाईल. आणि जर आपल्याकडे ऑलरेडी असेल तर काही अडचण नाही, आपल्याला ही प्रोसेस करण्याची गरज नाही. तर अप्लिकेशन नंबर एकदा आपल्याकडे असणे गरजेचे आहे. त्यानंतर काय करायचे, तर आता आपल्याला जर अप्लिकेशन नंबर आपल्याकडे असेल, मिळालेला असेल तर या ठिकाणी टाईप करा अप्लिकेशन नंबर आणि या ठिकाणी आपला जो काही मोबाईल नंबर आहे तर तो मोबाईल नंबर या ठिकाणी टाईप करायचा आहे. हे केल्यानंतर काय होईल मित्रांनो, खाली हे जे काही ऑप्शन आहे तर यापैकी एक ऑप्शन आपल्याला दिसून येईल. एक तर होऊ शकते जर अप्लिकेशन पेंडिंग असेल तर पेंडिंग म्हणून आलेला असेल, रिजेक्ट झाला असेल तर या ठिकाणी रिजेक्टचा ऑप्शन आलेला असेल, अप्रूव्ह झालेला असेल तर अप्रूव्हचा असेल किंवा वेटिंगचा असेल तर हे शब्द आपल्याला त्या ठिकाणी दिसून येईल. त्यानुसार आपल्याला लगेच कळून येईल की आपल्या फॉर्मची सध्याची स्थिती काय आहे. आणि वेळोवेळी आपल्याला काय करायचं आहे, या वेबसाईटवर येऊन आपल्या फॉर्मची सद्यस्थिती चेक करायची आहे, तरच आपल्याला कळेल की नेमकं याचं अपडेट काय आहे, आपला फॉर्म आता कुठपर्यंत गेलेला आहे. तर ही सगळी माहिती आपल्याला या फॉर्मचा ट्रॅक केल्यानंतर किंवा या योजनेचा ट्रॅक केल्यानंतर आपल्याला मिळून जाईल.
तर मित्रांनो, अशा प्रकारे जर आपण या योजनेसाठी अर्ज केलेला असेल तर आपण आता आपला फॉर्म कुठपर्यंत पोहोचलेला आहे, पडताळणी झाली का किंवा लिस्ट पण या ठिकाणीच आपल्याला पाहायला मिळेल. ज्या लाभार्थ्यांना मंजुरी मिळालेली आहे तर त्याची लिस्ट सुद्धा तिथेच आपल्याला दिसणार आहे. त्यामुळे मित्रांनो, अशा पद्धतीने या वेबसाईटवर या आणि आपल्या फॉर्मचं जे काही स्टेटस आहे, सद्यस्थिती आहे तर ती चेक करा. तर मित्रांनो, अशा प्रकारचं अपडेट या ठिकाणी ई-रिक्षा योजनेसंदर्भात आलेलं होतं. त्यामुळे जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त दिव्यांग बांधवापर्यंत शेअर करा. धन्यवाद.